आणि कारभार, राजकारण, सत्ता याला ज्यावेळी नेतृत्व प्रामाणिकपणे भेटत असतं त्याच वेळी तो राज्यकारभार चांगला चालत असतो. छत्रपती शिवरायांचा राज्यकारभार हा जनतेचा होता आणि तिजोरीत असलेल्या पैशाचा होऊन या पैशाचा दररोज संध्याकाळी हिशोब केल्यानंतर आणि हिशोब जुळल्यानंतर तिजोरी बंद केली जायची आणि तो अहवाल महाराजांना दिला जायचा. चेअरमन साहेब, एक दिवस त्या तिजोरीतील एक होन सोन्याची कमी आली. 4 दिवस हिशोब केला, हिशोब जुळला नाही, एक होन कमीच निघायची. 4 दिवस छत्रपती शिवरायांनी एक ग्लास दूध सोडून अन्न ग्रहण केलं नाही. जोपर्यंत ती एक होन नेमकी कुठं गेली कळल्याशिवाय मी अन्न ग्रहण करणार नाही त्यांनी ठरवून टाकलं. आणि ते रात्रभर डेलजत एरजाऱ्या घालायचे. जिजामातेच्या लक्षात रात्रीचं आलं आणि त्याने शिवाजीला जवळ जाऊन विचार की राजे, तुम्ही गेली 4 दिवस रात्रीचं नेमकं फिरताय, एरजाऱ्या घालताय, नवीन कोणती स्वारी करायचं तुम्ही ठरवलं? त्यावेळी महाराज म्हणजे मासाहेब, कोणतीही स्वारी नाही, जीवनात पहिल्यांदाच माझ्या राज्याच्या कारभारात माझ्या तिजोरीत एक होनचा मला हिशोब जोडायला तयार नाही. आणि त्यावेळी जिजामाताने रडायला लागल्या, त्यांच्या डोळ्यात अश्रू आले आणि त्या म्हणल्या, चूक माझीच आहे, घोड्यावर बसून तुमचं गुडघं दुखताय म्हणून मला वैद्यानं सोनं घासून तुरीच्या डाळीचा स्वयंपाक तुम्हाला जेवायला द्यायला सांगितलं आहे. ती होन मी स्वतः काढलेली आहे, ती मी होन घासायला तुरीच्या डाळीसाठी वापरते. एक होन कमी होते तर छत्रपती शिवरायांनी 4 अन्न खाल्लं. आजचे आकडे जर पाहिले त्या सिद्धार्थ साहेब ABP माझा जर काढला सकाळी सुरू केला, आकडं चालू होत्या तरी आकडा ऐकून बेशुद्ध पडायची वेळ येते. आणि जोपर्यंत हा कारभार प्रामाणिक आणि सत्याला आधारित अर्थकारण होत नाही तोपर्यंत आपण कोणतीही प्रगती करू शकणार नाही. अर्थशास्त्रावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ग्रंथ लिहिला आणि त्या सर्वात महत्त्वाचं विधान लिहिलेलं आहे. पहिलं विधान आहे की जगाच्या पाठीवर अजूनही कोणती तिजोरी निर्माण झालेली नाही की ज्या तिजोरीत घामाशिवाय एक रुपया आलेला आहे. जो जगात पैसा निर्माण होतोय तो घामातून, मग तो घाम शेतकऱ्याचा असो, कामगारांचा असो, नोकरी करणारा नोकरदाराचा असो, घामातूनच पैसा आहे. आणि म्हणून घामातून निर्माण होणारी जी लक्ष्मी आहे ती प्रामाणिकपणे पुन्हा गोरगरिबाच्या अंगणात गेल्यानंतरच या देशाचं खऱ्या अर्थानं उत्थान होणार आहे. ज्यांना गरज आहे त्यांच्या दारात पैसा गेला पाहिजे आणि ज्याला गरज नाही, जो 200 कोटीचा मालक आहे पण त्याला 500 कोटीचा मालक व्हायचा आहे, यांचा जरा आता विचार कमी करा. आणि ज्याला मुंबईमध्ये आपल्या मराठी माणसांना जगताच येत नाही त्या माणसांना जास्तीत जास्त कर्ज देऊ, त्यांचे छोटे मोठे उद्योगधंदे तिथं तुम्ही सुरू करा, कारण तुमची नाळ ही या मातीशी जोडलेली आहे. ही भूमी आपली सिद्धार्थ साहेब क्रांतिकारी, या तालुक्याचं महत्त्व फार वेगळं आहे आणि आपण कुठंच कमी नाही. आपण स्वतःला कमी समजतो, हीच एक आपली मोठी चूक होत चाललेली आहे.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी जगात फक्त दोन ठिकाणी, एक चैत्यभूमीला आणि एक आपल्या कोळ्यात आहे. तर ती अस्थी कोळ्यासारख्या एका गावात या ठिकाणी येण्याचं काम परमेश्वरानं केलंय, भगवंतानं केलंय. या पवित्र भूमीत ह्या माझ्या अस्थी गेल्या पाहिजे. आणि एवढी शक्ती आणि प्रेरणास्थानं आपल्याजवळ असताना आपण कुठंच कमी न पडता काम केलं पाहिजे. आज तुमचा आमच्या हातनं सत्कार झाला. आमचे हात तुमचा सत्कार करण्याच्या लायकीचे होते का नाही हे अजिबात गणित काय जुळलं नाही. आमदार म्हणून सांगत मी ठीक आहे, आमदार आहे म्हणजे सत्कार केला, मला मान आहे ती माझा. चार पतसंस्था चार काढल्या, चारीच्या चारी बुडल्या, एक सुद्धा चालली नाही मला. आता तुमचा सत्कार मी काय करू तुम्ही सांगा मला. आबाच्या पतसंस्थेची अवस्था तीच आहे, मला माहीत आहे, सांगू नाही तर ना सांगू. मला आबासाहेबांनी, भाई गणपतराव देशमुख साहेबांनी मागं सांगितलं होतं की मी एक सांगोला सहकारी पतसंस्था काढली होती, 6 महिन्यात मी कुलूप लावून बंद करून टाकली. म्हणजे या तालुक्याचं नेतृत्व करणाऱ्या आम्ही तिघं पतसंस्था निर्माण चालवायला कमी पडलो. आर्थिक संस्था चालवणं कठीण आहे, बुद्धिमत्तेचं काम आहे. तुमच्या हातून ते निश्चितपणानं 25 वर्षाच्या अनुभवात हे यश तुम्ही संपादन केलेलं आहे. जितकं जास्तीत जास्त सांगोला तालुक्यासाठी तुम्हाला करता येईल तेवढं तुम्ही या तालुक्याला मदत करावी, सहकार्य करावी, माझी ही अपेक्षा व्यक्त करतो. कारण ही एकच वसंतदादा पाटलांनी निर्माण केलेली बँक आहे. ही जिल्हा मध्यवर्ती बँक असताना सुद्धा तिला औद्योगिकरणाचा दर्जा दिलेला आहे आणि म्हणून ही मुंबईमध्ये बँक झाली.
जिल्हा मध्यवर्ती बँक आहे शेतकऱ्याच्या त्या. मुंबई जमीन कुठं आहे का? मका, ज्वारी, गहू, बाजरी कुठं दिसली का अख्ख्या मुंबईत? तरीही दादांनी नेम बदलून त्यावेळी ही बँक चालू केली. आज यशस्वीपणे चाललेली आहे. भविष्यात आणि आपल्या कांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही बँक भरभराटीला येईल आणि त्या बँकेत सांगोला तालुक्याचं नाव एक अभिमानानं कोरलं जाईल असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.